नाही नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि मला वाटतं की आता प्रशांत दादांनी सांगितलं की अशा प्रकारचे कुठले ते शहराध्यक्ष आहेत पुण्याचे, मग पुण्याचे शहराध्यक्ष असताना पुण्यासारख्या महत्त्वाच्या शहरामधील शहराध्यक्षाला विचारात घेणार नाही असं होऊ शकणार नाही. आणि सुप्रियाताई सुळे या पुणे जिल्ह्यामध्येच आहेत, बारामतीच्या जरी त्या लोकसभेच्या खासदार असल्या तरी तो पण पुणे जिल्ह्यामध्येच येतो त्यांचा मतदारसंघ. त्यामुळे मला वाटतं की आमची महाविकास आघाडी ही अबाधित आहे, त्याच्यामध्ये अजून Congress चा काही निर्णय घ्यायचा राहिला आहे, परंतु शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे आम्ही तर एकत्र आहोतच, सोबत आमच्या आता शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी सुद्धा असणारच आहे. आणि एवढं सगळं असताना आता भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक वेळेस असं म्हणत असेल की आमचं कुणामुळे नुकसान होणार नाही, कुणामुळे आमचं नुकसान होणार नाही, तर मला वाटतं की याच्यामध्ये जर हे दोघं एकत्र आले तर सगळ्यात जास्त नुकसान या दोन्हीच पक्षाचे जास्त होणार आहे. कारण आता निवडणुकीला सामोरे जात असताना हे दोन्ही पक्ष वेगवेगळे सामोरे गेलेत, मग त्या लोकसभा असू द्यात, विधानसभा असू द्यात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी प्रत्येकाची वेगळी चूल मांडलेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःची वेगळी चूल मांडलेली असताना आता परत जर तुम्ही एकत्र येण्याचा विचार करताल तर जनता काही एवढी दूधखुळी नाही ना, जनतेला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि प्रशांत दादांनी तर शहराध्यक्ष म्हणून
पण वसंतजी, याच्यामध्ये एक आणखीन असा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्यासोबत राज ठाकरे आले आणि त्याच्यानंतर शरद पवारांसोबत अजितदादा आले आणि याच्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडीचंच गणित जुळून आलं या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर अर्थातच ताकद एका बाजूची वाढेल ना, ताकद कमी होईल असं आपण का म्हणताय?
100% वाढेल. अजितदादा हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि मला वाटते की राष्ट्रवादीला जर ते मान्य असेल तर बाकीचं कोणाला काय अडचण येण्याचे कारण नाहीये.